नमस्कार मैत्रिणींनो, Kanchan vlog and Creationमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, रेडीमेड रांगोळ्यांसाठी काय काय सामान लागतं, जर तुम्हाला रांगोळ्यांसाठी डिझाईन ड्रॉ करता येत नसतील तर कोणत्या ॲपच्या साहाय्याने त्या ड्रॉ कराव्या, आणि जर तुम्हाला ॲपचा यूज करायचा नसेल तर पेन्सिलच्या साहाय्याने तुम्ही डिझाईन ड्रॉ करून रांगोळी कशी काढू शकता, यावर मी जो व्हिडिओ टाकला होता त्याला भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मैत्रिणींनो, आपले जे आधीचे व्हिडिओ अपलोडेड आहेत त्यावर भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट आहेत की आम्हाला छोट्या तर डिझाईन हाताने ड्रॉ करता आल्या, पण मोठ्या डिझाईन हाताने कशा ड्रॉ करायच्या ते सांगा. आणि जर का आम्ही मोठ्या डिझाईनचे ट्रेसिंग पेपर ऑर्डर केले आणि त्यावरून आम्हाला डिझाईन तयार करायची असेल, ते जर का आम्हाला रेक्झिनवर ट्रेस करायची असेल डिझाईन तर कशी ट्रेस करायची ते सांगा. तसेच काही ताईंना समस्या आहे की ऑर्डर पूर्ण केल्यानंतर कुरिअर कसे करायचे किंवा कुरिअर करण्यासंदर्भात काय प्रोसेस आहे, कुरिअर केल्यानंतर त्याची ट्रॅकिंग कशी करायची.
तर तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. आणि काही महिलांचा प्रश्न असा पण होता की आम्ही तुमचे ट्रेसिंग पेपर एकदा घेतले, एकदा दोनदा डिझाईन ट्रेस केली की आमचे फाटतात, तर त्यावर उपाय सांगा. तर त्यावरही मी या व्हिडिओमध्ये उपाय सांगितला आहे. तो अतिशय महत्त्वपूर्वक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो महिलांनो, घरी बसून काही ना काहीतरी व्यवसाय करता येतील अशा वेगवेगळ्या कोर्सेसच्या सिरीज आपण लवकरच घेऊन येणार आहोत. त्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण आता आपला पहिला क्वेश्चन जो महिलांचा होता
की मोठ्या डिझाईन हाताने कशा ड्रॉ करून ट्रेस करायच्या.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जेवढ्या फुटाची डिझाईन बनवायची आहे, म्हणजे तुम्ही आधी डिसाईड करून घ्यायचं की मोठी डिझाईन जी आपली आहे ती आपल्याला 1 फुटाची बनवायची आहे, 2 फुटाची बनवायची आहे, 3 फुटाची बनवायची आहे, हे आपण आधी डिसाईड करून घ्यावं. नंतर आपण आपल्या डिझाईनची, आपल्या जे डिझाईन करायची आहे त्याची एक छोटीशी आकृती काढून घ्यावी. त्यामध्ये कलर कुठले भरायचे आहेत काय, हा सगळा आराखडा आधी डोक्यात ठेवावा, म्हणजे आपली डिझाईन अतिशय उत्कृष्ट होते. आता बघा, इथे तुम्हाला दिसत असते मी इथे एक डिझाईन्स ड्रॉ करून घेतली आहे. आता
डिझाईन ड्रॉ करून कशी ट्रेस करायची हे बघणार आहोत. मी इथे तुम्हाला 1 फुटाची डिझाईन कशी ड्रॉ करून ट्रेस करायची हे दाखवणार आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही 2 फूट, 3 फूट अशा डिझाईन ट्रेस करू शकता. चला तर मैत्रिणींनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला किती फुटाची डिझाईन करायची आहे हे कन्फर्म झाल्यानंतर तेवढ्या फुटाचा आधी आपण एक चौकोन तयार करून घ्यावा. आपण एक स्क्वेअर तयार करून घेतला. समजा आता मी इथे 1 फुटाची दाखवत आहे, तर मी इथे आधी 1 फुटासाठी चा एक स्क्वेअर रेडी करून घेत आहे.
बघा, मी आता आधी एक स्क्वेअर रेडी करून घेतला आहे, म्हणजे मला माझी जी डिझाईन आहे ती मला ह्या एवढ्याच मापामध्ये बसवायची आहे याचा मला परफेक्ट अंदाज आलेला आहे. आता या फुटामध्ये बसणारं मी एक घरामध्येच अवेलेबल असलेलं माझ्याकडे अवेलेबल असलेलं रोजच्या वापरातलं एक ताट घेतलं आहे. ते ताट बरोबर त्या स्क्वेअरमध्ये बसवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असं बरोबर सगळीकडून व्यवस्थित बसलं की मी त्याला एक छानसा असा सर्कल करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता, मी असा छानसा एक सर्कल रेडी करून घेतला आहे आणि घरातल्याच माझ्या अवेलेबलमध्ये त्यातलं मध्ये बसणारं जेवढा मला मध्ये सर्कल हवा आहे तेवढ्या मापाची एक ताटली घेतली आहे आणि त्या ताटलीच्या साहाय्याने अजून एक छानसा असा सर्कल करून घेतला आहे. आता मी या डिझाईनचा बरोबर असा मिडल काढून घेणार आहे. मिडल काढण्यासाठी मी टेपचा वापर करणार आहे, कारण टेपच्या साहाय्याने मैत्रिणींनो आपल्याला बरोबर असा मिडलचा पॉईंट मिळण्यास सोपे जाते. बघा, माझा हा मिडलचा हा सर्कलचा हा मी पॉईंट घेतला आहे आणि त्यातनं मी डिझाईन परफेक्ट येण्यासाठी लाईन ड्रॉ करून घेत आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी डिझाईनमध्ये स्वस्तिक काढण्याचे ठरवले आहे, त्यामुळे मी आधी स्वस्तिक ड्रॉ करून घेते. बघू शकता, हे माझे स्वस्तिक ड्रॉ करून झाले आहे. आता मला या फुलांच्या ज्या या पाकळ्या काढायच्या आहेत त्या मी पाकळ्या ड्रॉ करून घेत आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपल्याला हवी ती डिझाईन रेडी होत आहे. आपल्याला काय डिझाईन करायची आहे, कोणती रंगसंगती करायची आहे, या सगळ्याची आयडिया आधीच डोक्यात घ्यावी आणि त्याप्रमाणे प्लॅन करून परफेक्ट मेजरमेंट घेऊन अतिशय सुंदर अशी डिझाईन तयार करून घ्यावी. तुम्ही बघू शकता मी जी वहीमध्ये डिझाईन ड्रॉ करून घेतली होती
तशी डिझाईन मी तुम्हाला पेपरवर ड्रॉ करून दाखवलेली आहे.
कॅमेरा थोडा झूम करून मी डिझाईन तुम्हाला दाखवत आहे. आपले आता इथे ट्रेसिंग पेपरवर डिझाईन रेडी झालेली आहे. तर आपल्या महिलांचा प्रश्न होता की मोठी डिझाईन कशी ट्रेस करायची ते दाखवा, आम्हाला छोट्या डिझाईन तर करता येतात. तर तुम्ही आता 1 फुटाची, 2 फुटाची, 3 फुटाची अशी कितीही मोठी डिझाईन तुम्ही ड्रॉ करू शकता. आता समजा तुम्हाला डिझाईन ड्रॉ करायला काही अडचण येत असेल की वेळ नसेल तर तुम्ही आमच्याकडून ट्रेसिंग पेपरही मागवू शकता. पण हे जर का ट्रेसिंग पेपर मागवली आणि एकदम मोठी 2-3 फुटाची डिझाईन असेल तर ती तुम्ही रेक्झिनवर या तुमच्या कॅनव्हासवर कशी ड्रॉ करणार यासाठी मी तुम्हाला एक टेक्निक सांगत आहे. आता बघा, आपल्याला कितीही मोठी डिझाईन ट्रेस करता येते. आपण कार्बन पेपर घ्यावे. कार्बन पेपर घेऊन आपण मार्केटमध्ये अवेलेबल असलेले जे कार्बन पेपर असतात ते कार्बन पेपर घेऊन आपण असे मोठे त्यांना एकमेकांना जोडून घ्यावे आणि सेलोटेप कार्बनच्या वरच्या साईडला लावावी, खालच्या साईडला लावू नये, नाहीतर डिझाईन्स ट्रेस करताना ती आपण जी त्याच्यावर जी चिकटपट्टी लावणार आहोत वरच्या साईडून म्हणजे जिथून प्रिंट केलेली आहे त्यांनी त्या साईडून आपण चिकटपट्टी लावून घ्यावी. कार्बन पेपरची चिकटपट्टी या साईडून लावू नये, कारण त्यामुळे आपली डिझाईन खराब होऊ शकते किंवा ट्रेस करताना आपल्याला तेच कार्बन पेपरच तिथे उमटे. चला तर मी आता तुम्हाला इथे 2 कार्बन पेपर जॉईन करून दाखवत आहे. आपण इथे आता 2 कार्बन पेपर जॉईन करून घेऊयात. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलमध्ये ग्लू गन कशी वापरावी, रेडी रांगोळ्यांसाठी काय सामान लागतं, या सगळ्यांचे अगदी डिटेलमधले व्हिडिओ अपलोड केले आहेत आणि आपण अगदी स्टेप बाय स्टेप आपल्या ऑनलाईन उलन मॅटचा कोर्स दाखवत आहोत, कारण त्यामुळे महिलांना कोणताही प्रश्न राहू नये. आणि जर का राहिला तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा, मी त्यावर उत्तर देण्याचा जरूर प्रयत्न करेन. बघा, आता हा आपला असा जो पेपर झाला आहे रेडी ट्रेसिंगसाठी, असे तुम्ही जर का मोठी डिझाईन असेल तर अजून इथे पुढे पुढे असे पेपर लावून घ्यावे व नंतर पेपर च्या खाली तुमचा कॅनव्हास, पेपरच्या खाली तुमचा कॅनव्हास किंवा तुम्हाला रेक्झिनवर जर काही डिझाईन ट्रेस करायची असेल तर ती अशी ठेवावी. खाली आपण ठेवावं रेक्झिन किंवा पेपर कॅनव्हास, त्यावर ठेवावा कार्बन पेपर आणि कार्बन पेपरवर ठेवावा आपली डिझाईन ट्रेसिंगचा डिझाईन पेपर. तुम्ही बघू शकता आता ही मोठी 1 फुटाची डिझाईन आहे, 2 कार्बन पेपर मी जॉईंट केलेत, त्यावर अतिशय व्यवस्थितरित्या बसत आहे. सगळी डिझाईन आपली चारी बाजूनी एकदम व्यवस्थित येते की नाही, व्यवस्थित ट्रेस होते की नाही हे एकदाच बघून घ्यावं. म्हणजे काय होतं, थोडं प्लॅनिंगने आपलं काम केलं की आपली डिझाईन्स व्यवस्थित होते, सुंदर होते, छान दिसते आणि आपलं कामही पटापट होतं प्लॅनिंगने. चला तर मग आता आपण वरतून ह्याला गिरवूया. पण आता काय होईल, तुम्ही ट्रेसिंग पेपर एकदा ट्रेस करून ठेवले स्वतः डिझाईन करून किंवा बाहेरून ऑर्डर करून मागवलेले ट्रेसिंग पेपर आहेत, त्याच्यात पुन्हा पुन्हा ऑर्डर आल्या तर पुन्हा पुन्हा ट्रेसिंग केल्यामुळे काय होतं, हे ट्रेसिंग पेपर खराब होतात. तर ह्यावर एक आयडिया म्हणजे आपण काय करावं, ट्रेसिंग पेपरनी ट्रेसिंग करताना संपलेला स्केच पेन घ्यावा किंवा ज्याचं पेन असं बोथट आहे किंवा ज्या पेनाची रिफिल संपलेली आहे असे पेन घ्यावे, जेणेकरून की हे आपला ट्रेसिंग पेपर फाटणार नाही. अशा बोथट वस्तूने आपण हलक्या हाताने आपल्या डिझाईन ट्रेस करून घ्याव्या, त्यामुळे काय होणार,
हा ट्रेसिंग पेपर आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो.
लवकर तो फाटणार नाही. आणि जर का काही वेळेस काय होतं, तुम्ही 8 ते 10 वेळा काळजी घेतली तरी जर का तो फाटला तर तसं कर, आणि आपल्या रेग्युलर ऑर्डर असतील तर आपण काय करावे, मी इथे बाजूला तुम्हाला व्हिडिओमध्ये एक इमेज दाखवत आहे.
ट्रेसिंग पेपर वापरला,
तर त्या म्हणजे आपण ज्या फ्रीजमध्ये मॅट ठेवतो की नाही, त्या मॅट मीशोवर किंवा ऑनलाईन साईटवर अतिशय स्वस्त मिळतात, तर त्या ऑर्डर करून ठेवाव्या आणि त्यावर ह्या डिझाईन अशा ट्रेसिंग पेपरच्या ऐवजी त्या मॅटवर काढून ठेवाव्या, कारण त्या मॅटवर तुम्ही पुन्हा पुन्हा गिरवून पेपर ट्रेसिंगसाठी वापरला तर काहीही प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे त्या लवकर खराब होत नाही. आणि आपण पुन्हा पुन्हा आपल्या ऑर्डरसाठी कमीत कमी वेळामध्ये ऑर्डर कंप्लीट करू शकतो. म्हणजे काय, आपला परत परत डिझाईन काढा, डिझाईन ट्रेस करा, परत मेजरमेंट करत बसा, या सगळ्याचा आपला वेळ वाचतो. महिलांचा अजून एक प्रश्न होता की आम्ही डिझाईन रेडी केल्या पण आमचे कस्टमर बाहेर असतील तर आम्ही ऑर्डर कशी पाठवायची. तर मैत्रिणींनो, कुरिअरचे खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल झालेले आहेत. तुम्ही ऑनलाईनही आपल्या घराच्या जवळची कुरिअर सर्व्हिस चेक करू शकता आणि तिथून तुम्ही तुमचे पार्सल पाठवू शकता. पोस्ट ऑफिसचाही कुरिअर पाठवण्यासाठी अतिशय उत्तम असं ऑप्शन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कुरिअर वाला निवडताना आपल्या घराच्या जवळचा निवडावा, कारण त्यामुळे काय होईल, आपल्याला जाण्या येण्याचा ट्रॅव्हलिंगचा खर्च वाचेल. नाहीतर आपलं घर आहे इकडे आणि आपल्याला ऑर्डर आली की आपण कुरिअर देण्यासाठी स्टेशनला वगैरे घरापासून दूर गेलो तर आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये पैसे जातील, रिक्षेत पैसे जातील आणि आपली तेवढी मार्जिन कमी कमी होत राहते आणि आपल्या इतकीही मार्जिन नसते की आपण असे पैसे खर्च करू शकतो. तर त्यासाठी घराजवळचा कुरिअरवाला निवडावा. पार्सल तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पॅक करावं ऑर्डर कंप्लीट झाल्यावर, म्हणजे पाऊस वगैरे चुकून लागला, काही पाणी लागलं कुरिअरमध्ये, म्हणजे कुरिअर सर्व्हिसवाल्यांकडून किंवा काही बाय मिस्टेकली तरी आपल्या किंवा पावसामुळे वगैरे आपलं वस्तू खराब होत नाही. आणि आपल्याला ज्याला पाठवायचा आहे त्याचा संपूर्ण पत्ता आपण कस्टमरकडून विथ फोन नंबर घ्यावा आणि पूर्ण अपडेट करावा. वर एका प्रिंटआउटवर किंवा पेजवरनी आपण हातानेही लिहू शकतो, किंवा नाहीतर मग तुम्हाला प्रिंटआउट हवी असेल तर तुम्ही प्रिंटआउट काढून आणू शकता. एका कॉम्प्युटरवाल्याकडे सांगून ठेवायचं माझा हा हा फॉर्मॅट आहे प्रिंटआउटचा, पेपरावर फॉर्मॅट तयार करून ठेवावा. ज्याला पाठवायचा आहे कुरिअर ज्या कस्टमरला, त्याचा इथे वरती ॲड्रेस लिहावा, आपला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर खाली लिहावा. म्हणजे समजा पार्सल कस्टमरकडे गेलं नाही तरी कुरिअरवाले आपल्या फोनवर फोन करून आपल्याला आपलं प्रोडक्ट रिटर्न देऊ शकतात. त्यामुळे आपण ही काळजी घ्यावी. आणि पार्सल दिल्यानंतर, कुरिअर दिल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडून एक ट्रेसिंग नंबर जो मिळतो पार्सलचा तो घ्यावा, कारण जर का पार्सल कुठे मिस आउट झालं, कस्टमरला लवकर पोहोचलं नाही तर आपण ते ट्रॅक करू शकतो. तर मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये मी मोठी डिझाईन ट्रेस कशी करायची, किती मोठी डिझाईन असली, 1 फूट, 2 फूट, 3 फूट, तर त्या डिझाईन ट्रेसिंग पेपरच्या साहाय्याने आपल्या कॅनव्हासवर किंवा रेक्झिनवर कशा ट्रेस करायच्या, तसेच तो ट्रेसिंग पेपरच्या ऐवजी आपण कुठल्या गोष्टीचा वापर करू शकतो. म्हणजे आपल्याला रेग्युलर त्याच त्या डिझाईन येत असतील तर मागवलेले ट्रेसिंग पेपर किंवा आपण रेडी करून ठेवलेले आपल्या डिझाईनचे पेपर पुन्हा पुन्हा पेपर वापरण्यासाठी आपण ते कशावर ट्रेस, आपल्या डिझाईन कशावर ट्रेस करून ठेवाव्या हे सांगितलं आहे. आणि आपलं पार्सल कुरिअरच्या साहाय्याने पाठवण्याच्या महत्त्वपूर्ण टिप्सही सांगितल्या आहे. तर तुम्हाला जर का कुरिअर संदर्भात काही अडचणी असतील किंवा कुरिअर संदर्भात एकदम डिटेल्समध्ये व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. जो प्रश्न पुन्हा पुन्हा विचारला जाईल किंवा जास्तीत जास्त कमेंट ज्या विषयावर येतील त्या विषयावर व्हिडिओ नक्की बनवला जाईल. घरी बसून काही ना काहीतरी उत्पन्न मिळता यावं या दृष्टिकोनाने अतिशय चांगले चांगले व्हिडिओ पुढे आणण्याचा माझा प्रयत्न राहील. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपले हे ऑनलाईन कोर्सची सिरीज आहे, त्यामुळे आपण काय करणार आहोत, स्टेप बाय स्टेप जाणार आहोत. त्यासाठी मी आधी कोर्सच्या डे 1ला काय काय मटेरियल लागतं, सेकंड डेला जर का आपण बिझनेस करणार असू तर कुठल्या क्वालिटीचं मटेरियल आणावं, त्याची क्वालिटी कशी ओळखावी हे सांगितलेलं आहे. आणि तिसऱ्या व्हिडिओमध्ये ट्रेसिंग पेपरचा वापर कसा करावा, त्याचा यूज कसा करावा, कुरिअर कसं पाठवावं हे सांगितलं आहे. म्हणजे बिझनेस रिलेटेड जे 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 काही क्वेश्चन्स आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप क्लिअर केलेले आहेत आणि आता आपण डिझाईन कशा क्रिएट करायच्या हे बघणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओपासून आपल्या अतिशय छान छान अशा डिझाईन येणार आहेत. सर्वप्रथम आपण आधी छोट्या छोट्या डिझाईन्स बघणार आहोत. म्हणजे ज्या महिला नवीन आहेत, ज्यांना छोट्या डिझाईनही येत नाही, त्यांना स्टेप बाय स्टेप डिझाईन्स कळतील. आणि कसं होतं, छोट्या डिझाईनपासून प्रॅक्टिस केली, आपला हात बसला डिझाईनसाठी, आपला कॉन्फिडन्स वाढला, आपल्या डिझाईन कशा ट्रेस करायच्या हे सगळं आलं, प्रॅक्टिसने हळूहळू जमतं. हे सगळं आलं की आपण मोठ्या डिझाईन्स बघणार आहोत, युनिक युनिक अशा डिझाईन्स बघणार आहोत. त्यासाठी मी स्टेप बाय स्टेप आपले व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तुम्ही माझ्या ऑनलाईन कोर्सच्या संपूर्ण सिरीज नक्की बघा. मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत न्यू डिझाईनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा, भरपूर क्रिएशन करा. Bye bye.